नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाण्यामध्ये बघा एकाच दोरीवर सगळेजण कसे लटकत आहेत आणि त्यांचा निशाणा तर बघा किती एक नंबर आहे बरं का. तर चांगली गोष्ट आहे लटकणं, पण एकाच दोरीला किती जण लटकले आहेत बघा, पाच सात जण लटकले आहेत. आणि ते वरी थांबणारे जे आहेत ना ते खालच्यांचं पाच चुराडा करून टाकलेले आहेत बरं का. व्हिडिओ खूप छान आहे, बघायला पण इंटरेस्टिंग वाटत आहे, पण एखाद्याच्या वजेमुळे दुसऱ्यांच्या जीवाला तकलीफ होऊ नये याची पण काळजी घ्यायला पाहिजे. तुम्हाला हा इंटरेस्टिंग व्हिडिओ बघून काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.